नमस्कार, मी swara. आज मी तुम्हाला हिरव्या वाटाण्यापासून उसळ बनवून दाखवते नाश्त्यामध्ये खायला आणि मोकळी उसळ बनवून दाखवणार आहे मी. आणि इथे मी दोन वाटी वाटाण्याचे सोले काढून घेतलेले आहेत. आणि इथे मी हिरवा वाटण तयार करून घेते. कोथिंबीर आहे, आवडीनुसार ठेवा. पाच ते सहा हिरव्या मिरच्या तिखटानुसार ठेवा. आल्याचा तुकडा आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं. आता हे मिक्सरला वाटून घेते, पाणी टाकायचं नाही. आता मी लोखंडाच्या कढईमध्ये उसळ बनवून दाखवते. तुमच्याकडे जर नसेल पॅन किंवा दुसरी कढई असेल त्यामध्ये बनवा तुम्ही. आता त्यामध्ये आवडीप्रमाणे तेल दीड चमचा टाकते मी. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये एक बारीक चिरून असा कांदा टाकायचा. कांदा आता तांबूस कलर येईपर्यंत भाजून घेते मी छान. कांदा छान परतून झालेला आहे. आता हे हिरवं वाटण यामध्ये टाकून घ्यायचं. मिक्सरला फिरून घेतले ते आपण. आता हे छान भाजून घेते मी यामध्ये. आता यावरून एक टमाटर टाकते मी बारीक चिरून आणि टमाट्यावर असं मीठ टाकून घ्यायचं यावर बघा. आता एका मिनिटासाठी मी झाकण ठेवते, टमाटा आपला शिजला पाहिजे छान. बघते मी, हे बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता त्यावरून चिमूटभर हळद, अर्धा चमचा गरम मसाला. तुमच्याकडे गरम मसाला नसेल कुठलाही मसाला टाका, चाट मसाला किंवा किचन किंग असेल, काळा मसाला असेल तर टाका अर्धा चमचा, छान लागते चवीला. आता यामध्ये हे वाटाणे टाकून घेते. आता एकजीव करून घेते मी छान. मसाले लागले पाहिजे. ही उसळ अशी नाश्त्यामध्ये खायला, डब्यावर नेण्यासाठी पण खूप छान आहे, नक्कीच करा तुम्ही. आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकते, वाटाणे शिजून घेते. यामध्ये तुम्ही बटाटा पण टाकू शकता स्लाइस करून असे बारीक. आता हे शिजून घेते मी छान. बघते मी वाटाणे कुठपर्यंत शिजत आले. हे बघा किती सुंदर झालेले आहे, तेल पण सुटलेलं आहे. आता यावरून भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आणि हे हिरवे वाटाणे असल्यामुळे जास्त वेळ लागत नाही वाटाणे शिजण्यासाठी. वाटाणे शिजून गेलेले आहेत बघा, दाखवते मी, सहज तुटतात. अशा प्रकारे किती मोकळी झालेली आहे, मसालेदार अशी, जास्त मसाल्याचा पण वापर केला नाही तरी हिरव्या वाटणामध्ये किती सुंदर दिसते. डब्यावर पण नेऊ शकता तुम्ही, नक्कीच करा. आणि लोखंडाच्या कढईत तुम्ही उसळ वगैरे कुठलेही पदार्थ बनवले असेल तर लगेच काढून घ्यायचे, जास्त वेळ ठेवायचे नसतात. आणि नाश्त्यामध्ये खायचे असेल बारीक चिरून कांदा, त्यावर लिंबू, मस्त लागते. अख्खी अशी मोकळीच उसळ करा. आणि तुम्हाला जर चपाती भाकरीसोबत खायची असेल थोडंसं पाणी असू दे यामध्ये, नक्कीच ट्राय करा. चला तर मग आजचे हिरवे वाटाण्याची उसळ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.